थाळनेर पोलिसांकडून गांजा शेतीवर कारवाई. 34,02,000 रुपयांचा गांजा जप्त. 6 आरोपींवर गुन्हा दाखल करून 2 आरोपींना केले जेरबंद. सविस्तर वृत्त असे की बबळाज गावाच्या शिवारात सोजापाडाचे मागे डोंगरालगत प्रतिबंधित असलेल्या गांजा वनस्पतीची लागवड केली असल्याची गोपनीय माहिती गुप्त बातमीदारामार्फत थाळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शत्रुघ्न पाटील यांना दिनांक 20 सप्टेंबर 2025ला मिळाली. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी छपाई कामी लागणारे सर्व आवश्यक साधन सामुग्री घेऊन राजपत्रित अधिकारी नायब तहसीलदार शिरपूर श्री रवींद्र कुमावत, शासकीय पंच तसेच वजन काटाधारक, फोटोग्राफर, पोलीस अधिकारी, अंमलदार व फॉरेन्सिक पथक सोबत घेऊन 5:30 वाजेच्या सुमारास नमूद ठिकाणी जाऊन छापा कारवाई केली असता 34,02,000 रुपये किमतीच्या 972 किलो वजनाची झाडे पंचांसमक्ष जप्त करण्यात आली आणि 6 आरोपींवर गुन्हा दाखल करून 2 आरोपींना जेरबंद केले. थाळनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.
मी API Shatrughan Patil. दिनांक 20/9/25 रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की बबडासगाव शिवारातील सोजापाडाचे मागे डोंगरालगत भागात गांजा लागवड केलेली आहे अशी माहिती मिळाली. सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही राजपत्रित अधिकारी श्री कुमार साहेब, नायब तहसीलदार शिरपूर, 2 सरकारी पंच व इतर पोलीस स्टाफ असे आम्ही रवाना झालो. सदर ठिकाणी जाऊन सदर ठिकाणी बातमीच्या खात्रीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी गांजा लागवड शेती दिसून आली. सदर लागवड गांजाची लागवड राखण करणारे काही इसम त्या ठिकाणी आम्हाला पाहून पळू लागले. त्यांचा पाठलाग करून आम्ही त्यांना 2 लोकांना पकडलं. त्यात गेंदाराम झिपा पावरा, रूपसिंग भावसिंग पावरा हे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले. तसेच सदर ठिकाणाहून अमरसिंग खायऱ्या पावरा, डुबाळे ज्ञानसिंग पावरा, कालोसिंग सुखलाल पावरा, प्रवीणसिंग गेंदाराम पावरा या ठिकाणी ते पळून द्यायला यशस्वी डोंगरा भागात. त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता साधारण 972 किलो वनस्पती गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे. सदर ठिकाणी फॉरेन्सिक टीम देखील पाचारण करण्यात आली होती. त्यानंतर आम्ही छापा कारवाईनंतर पोलीस स्टेशनला सदर घटनेच्या अनुषंगाने पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून थाळनेर पोलीस स्टेशन येथे NDPS कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील ताब्यात घेतलेले दोन आरोपी गेंदाराम पावरा व रूपसिंग पावरा यांना अटक करून आज रोजी मान्य न्यायालयात हजर केले असता 2 दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे. सदर घटनेबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे सर यांना माहिती देण्यात आली होती. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे श्री देवरे सर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गोसावी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर कारवाई केलेली आहे और पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहोत.